Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव शहरात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य अशी सवाद्य मिरवणूक देखील शहरातून काढण्यात आली. मिरवणुकीत ट्रॅक्टरवर भगवान गौतम बुद्ध तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्मारके सुशोभीकरण करून ठेवण्यात आलेली होती. तसेच रोडच्या दुतर्फा लाइटिंग व निळे ध्वज, शुभेच्छांचे बॅनर देखील लावण्यात आलेले होते. यावेळी मिरवणुकीमध्ये महिला, भगिनी, पुरुष नाचण्याचा मनसोक्त आनंद घेत होते. यावेळी हुतात्मा स्मारक येथे मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणुकीत भीमसैनिकांचा ज्यूस तर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीने पाणी पाऊच वाटप करण्यात आले. यावेळी मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गाने शनिमंदिर चौक, हुतात्मा स्मारक, पोलीस स्टेशन रोड मार्गाने मार्गक्रमण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आली. यावेळी नांदगाव शहरातील भीमसैनिकांचा जनसागर उसळल्याचे भासत होते. नांदगाव शहरातील मोठ्या संख्येने भीमसैनिकांची महामानवास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले, तर डीजेच्या तालावर ठेका घेताना भीमसैनिक एका चिमुकल्याकडे नाचण्याचा बेधुंद आनंद घेताना यावेळी दिसत होता. यावेळी मिरवणुकीत महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने भीमसैनिकांचा जणू जनसागरच बघण्यास मिळाला, तर फटाक्यांच्या आतिषबाजीकडे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले गेले होते. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आल्यानंतर सर्वांनी महामानवास अभिवादन केले, तर नांदगाव शहरातील हजारोच्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी मिरवणूक पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या संपन्न झाली. तसेच पोलीस प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले. Bureau report, Hindwi Swarajya news, Nandgaon.